नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळी युट्यूब चॅनलवरती. आणि ही गाडी जी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ना, ही आहे Tata मोटर कमर्शियल व्हेकलकडनं येणारी Tata Ace Pro petrol variant, जे की काही दिवसापूर्वी Tata मोटर कमर्शियल व्हेकलने या सेगमेंटमध्ये मिनी ट्रक सेगमेंटमध्ये तीन गाड्या जे ते लॉन्च केल्या होत्या. त्यामध्ये पहिली ही जी आहे ती Tata Ace Pro Petrol, दुसरी Tata Ace Pro bifuel petrol plus CNG आणि तिसरं जे ते Tata Ace Pro EV electric. अशा तीन गाड्या ज्या आहेत ते या सेगमेंटमध्ये मिनी ट्रक सेगमेंटमध्ये कंपनीने लॉन्च केलेले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत या गाडीबद्दल, Tata Ace Pro petrol व्हेरियंटबद्दल, की या गाडीमध्ये कोणते इंजिन दिलेले आहे, काय काय फीचर देण्यात आलेले आहे, पेलोड कॅपॅसिटी काय आहे, मायलेज किती असणार आहे आणि गाडीची ऑनरोड किंमत जी आहे ती पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली काय असणार आहे, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते तुम्हाला मराठीमधून आपल्या मराठमोळ्या Automobile Marathi आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे आणि या गाडीबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू देखील शकता. त्याचबरोबर खूप खूप धन्यवाद एक्सेल व्हेकल ताथवडे पुणे Tata मोटरचं यांचं जे शोरूम आहे एक्सेल व्हेकल ताथवडे या ठिकाणी, यांचे देखील खूप धन्यवाद. या शोरूममध्ये जर बघितलं तर जनरल मॅनेजर म्हणून राजेश ठाकूर सर आणि मॅनेजर म्हणून सेल्समध्ये संगदीप सोनवणे सर यांचे देखील धन्यवाद, त्यांनी आपल्याला ही गाडी अवेलेबल करून दिली रिव्ह्यू करण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला Tata मोटरची कुठली जरी स्मॉल कमर्शियल व्हेकलमधली SCV segment किंवा पिकअप सेगमेंटमधली कुठली जरी गाडी घ्यायची असेल, ही गाडी बघायची असेल, टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही एक्सेल व्हेकल ताथवडे या शोरूमला नक्की व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील बघायला मिळेल आणि या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तुम्ही नक्की या शोरूमला व्हिजिट देखील करू शकता. त्याचबरोबर Tata मोटरचं SCV segment जे आहे, स्मॉल कमर्शियल व्हेकल आणि पिकअप सेगमेंट, या सेगमेंटमध्ये ही गाडी जी आहे मिनी ट्रक सेगमेंटमध्ये तुम्हाला बघायला मिळते. आणि एक्सेल व्हेकल हे जे शोरूम आहे यांचे बरेचसे शाखा जे आहे ते पुणे आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी अवेलेबल आहे, ते देखील तुम्हाला मी सांगतो. जर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जर Tata मोटरचं शोरूम बघत असाल तर त्या ठिकाणी एक्सेल व्हेकलचं शोरूम जे आहे ते अवेलेबल आहे का नाही हे तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे मी शोरूम यांचे एक्सेल व्हेकलचे कुठे कुठे आहे पुण्यामध्ये ते देखील आता आपण सांगूया. पहिले जे एक्सेल व्हेकलचं हे जे शोरूम आहे हे तातवडेमध्ये आहे. तळेगाव, चाकण, मंचर, Narayangaon, Alephata, Dhankawadi, Wagholi आणि Baramati अशा या ठिकाणी जे ते Tata मोटरचं एक्सेल व्हेकल हे जे शोरूम आहे, स्मॉल कमर्शियल सेगमेंट आणि पिकअप सेगमेंटमधलं शोरूम जे ते तुम्हाला ह्या एरियामध्ये बघायला मिळून जाते. जर तुम्ही या एरियामध्ये जर राहत असाल तर तुम्ही तुमच्या जवळच्या एक्सेल व्हेकल शोरूमला जाऊन भेट देऊन ही गाडी जी ते बघू शकता किंवा टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. चला तर मग मंडळी, आजचा हा Tata Ace Pro petrol variant या गाडीचा व्हिडिओ जो तो आपण चालू देखील करूया. मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्यापूर्वी तुम्हाला मी गाडीची चावी दाखवतो. या Ace Pro Petrol व्हेरियंटची अशा प्रकारे चावी मिळून जाते. दोन चाव्या ज्या त्या गाडीसोबत दिलेल्या आहे आणि चावीवरती Tata ची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. आणि लुक जर बघितलं तर Ace Pro इलेक्ट्रिक आणि एस प्रो बायफ्युएल ज्या गाडीचा लुक आहे तसाच लुक जो तुम्हाला पेट्रोल व्हेरियंटचा सुद्धा बघायला मिळतो. ग्लास एरिया चांगला मोठा असा दिलेला आहे. सिंगल वायपर जे तुम्हाला गाडीसोबत मिळून जातं. खाली इथे Tata ची बॅजिंग आहे. हेडलॅम्प जे ते तुम्हाला हॅलोजनमध्ये इथे मिळून जातात. एस प्रोची बॅजिंग तुम्हाला समोर इथे मिळून जाते. नंबर प्लेट लावायची असेल तर तुम्ही इथे खालच्या साईडला लावू शकता. साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर ती एक चांगली आहे. मागच्या येणाऱ्या गाड्या जे आहेत ते क्लिअरली व्हिजिबल होतात आणि गाडीच्या साईडचा लुक जो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जातो. पेट्रोल व्हेरियंटमध्ये तुम्हाला हा कलर जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि गाडीचे डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीचे डायमेन्शन जे आहे ते गाडीची टोटल लांबी जी आहे ना ती 3560 mm इतकी आहे. रुंदी जर बघितलं, विड्थ जर बघितलं तर ती आहे 1497 mm. टोटल हाईट जी आहे ती 1820 mm इतकी आहे. आणि व्हीलबेस जो आहे गाडीचा तो एस प्रोचा 1800 mm इतका आहे. टर्निंग रेडियस 3.7 मीटर इतका आहे. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो 170 mm इतका दिलेला आहे. मॅक्झिमम ग्रॉस व्हेकल वेट 1460 किलो आहे. कर्व वेट गाडीचं जे टोटल कर्व वेट आहे ते 710 किलो इतके. आणि D+1 passenger कॅपॅसिटीसोबत येते. ड्रायव्हर प्लस एक जण जे ते बसू शकतं आतमध्ये. आणि गाडीचा साईड लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, फ्रंटला जर टायर बघितला ना तो R 12 इंचचा टायर जे तो पुढे आणि मागच्या साईडला दिलेला आहे. फ्रंटला सस्पेन्शन जे आहे ते तुम्हाला independent MacPherson strut with coil spring suspension मिळून जातं. मागच्या साईडला semi trailing arm with coil spring and hydraulic damper type suspension जे ते मागे देण्यात आले. इथे एक तुम्हाला बॅटरी मिळून जाते, जे की लाईट वगैरे बाकीचे कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला एक बॅटरी इथे दिलेली आहे. आणि चॅसी जर बघितले ना, एकदम मजबूत चॅसी जे तुम्हाला एस प्रोमध्ये पेट्रोल व्हेरियंटमध्ये सुद्धा बघायला मिळून जाते. आणि गाडीचा ओव्हरऑल साईड लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. डोर हँडल जे ते ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात आणि इथे वरच्या साईडला इंडिकेटर जे ते देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गाडीचा या साईडचा लुक देखील तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. एअर इंटेक जो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातो. पेट्रोल टँक जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. E20 compliant engine जे ते तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातं, जे की पेट्रोल टँक जर बघितलं तर तो 10 लिटरचा पेट्रोल टँक जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि लॉकेबल टँक जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो, जे की गाडीची चावी लावून तुम्ही हे उघडू शकता पेट्रोल भरण्यासाठी. आणि चॅसी जे आहे ते एकदम मजबूत आणि दणकट चॅसी जे तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाते. मड फ्लॅप जे आहे ते इथे बघू शकता, इथे सुद्धा Tata ची बॅजिंग करण्यात आलेली आहे. आणि ग्राउंड क्लिअरन्स गाडीचा 170 mm असल्यामुळे गाडी तुम्ही खराब रस्त्यांवर, ग्रामीण भागात, शहरामध्ये, सिटीमध्ये व्यवस्थितली चालू शकता. आणि पाठीमागचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. विंडो जी आहे ते तुम्हाला सिंगल विंडो पाठीमागे इथे मिळून जाते. एअर इंटेकचं पोझिशन जे ते जागा जी ते तुम्हाला तिथे देण्यात आले. मागचा जो कार्गो डेक एरिया आहे ना तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला हुक देखील मिळून जातात, त्यामुळे तुम्हाला सामान वगैरे ताडपत्री बांधून त्या दोरीने बांधून इथे हुकला लावू शकता, बांधू शकता. ही एक चांगली गोष्ट आहे जे की तुम्ही कमर्शियल सेगमेंटमध्ये, कमर्शियल गाड्यांमध्ये बघितलंच असेल. एस प्रोची बॅजिंग जे ते तुम्हाला इथे मिळून जाते. पाठीमागे आल्यानंतर मागचा लुक जो आहे तो अशा प्रकारचा आहे. Tata चं एम्बॉसिंग जे ते तुम्हाला इथे मिळून जाते. आणि हे जे दोन लिव्हर देण्यात आहेत ते उघडून मागचा फाळका जो तो खाली पाडू शकता तुम्हाला सामान वगैरे भरण्यासाठी. टेललॅम्प जे आहे ते तुम्हाला हॅलोजनमध्येच मिळून जातात गाडीमध्ये. एक्झॉस्ट सायलेन्सर किंवा एक्झॉस्ट पाईप जो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्पेअर व्हील किंवा स्टेपनी आपण म्हणतो ती तुम्हाला या साईडला इथे मिळून जाते. त्यानंतर इंजिन जे ते इथे पुढे खाली देण्यात आलेले.
त्यानंतर इंजिन जे ते इथे देण्यात आलेले. टेललॅम्पचं सेटअप जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, हॅलोजनमध्येच आहेत. इंडिकेटर, ब्रेक लाईट आणि reverse light, reverse parking sensor गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात, जे की गाडी रिव्हर्स घेण्यासाठी चांगली मदत देखील होते आणि रिव्हर्स लाईट सुद्धा देण्यात आलेला आहे. नंबर प्लेट तुम्ही इथे लावू शकता, जे की नंबर प्लेट लावल्यानंतर इथे एक रिडिंग लॅम्प जो आहे तो देखील देण्यात आलेला आहे, जो की नंबर प्लेटवरती रात्रीच्या वेळेस पडत राहतो. आणि ओव्हरऑल चॅसी जे ते तुम्ही अशा प्रकारे इथे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मागचा जो कार्गो डेक एरिया आहे ना तो चांगला मोठा असा दिलेला आहे. एस प्रोची बॅजिंग तुम्हाला या साईडला सुद्धा मिळून जाते. कार्गो डेक एरियाचं डायमेन्शन जर बघितलं तर लांबीला 6.5 फूट म्हणजे 6.5 फूट लांबीला आहे आणि रुंदीला जे आहे ते 4 फूट 8 इंच इतका देण्यात आलेला आहे. पेलोड कॅपॅसिटी एस प्रो पेट्रोलची सुद्धा तुम्हाला 750 किलो, 750 किलो पेलोड जो आहे तो तुम्हाला गाडीसोबत मिळून जातो, जे की 750 किलोपर्यंत तुम्ही सामान वगैरे जे ते यामध्ये लोड करून ने आण करू शकता और तुमचा व्यवसाय जो आहे तो देखील करू शकता. चांगली पेलोड कॅपॅसिटी देण्यात आलेली आहे आणि पाठीमागे तुम्हाला कार्गो डेक एरिया जो आहे तो अशा प्रकारे मिळून जातो. त्याचबरोबर या गाडीची वॉरंटीबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीवरती वॉरंटी जी ते 72,000 किलोमीटर किंवा 2 वर्षे इतकी वॉरंटी जी तुम्हाला एस प्रो पेट्रोल व्हेरियंटमध्ये बघायला मिळून जाते. त्या साईडला एक बॅटरी देण्यात आलेली आहे आणि गाडीचा ओव्हरऑल साईड लुक जो आहे तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. ओव्हरऑल गाडी जी आहे ती एक नवीन डिझाईन असल्यामुळे गाडी समोरून दिसायला देखील चांगली. इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल जर बोलायचं झालं, 694 सीसीचं petrol RDA compliant BS6 4 stroke water cooled engine देण्यात आलेले, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं 30 हॉर्स पॉवर 4000 RPM पर्यंत आणि मॅक्झिमम टॉर्क जनरेट करतं 55 न्यूटन मीटर इतका 1750 ते 2750 RPM पर्यंत. गिअरबॉक्स गाडीमध्ये जर बघितलं तर तो TA 59 with drive shaft gearbox जो आहे तो गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. स्टेअरिंगबद्दल जर बोलायचं झालं तर स्टेअरिंग जे आहे ते mechanical rack and pinion type steering जे ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. आणि फीचर जर बघितलं तर ही गाडी जी आहे ते compliance to AIS 096 safety norm जे ते फॉलो करते, त्यामुळे सेफ्टी नॉर्म सुद्धा या गाडीने प्रॉपरली फॉलो केलेले आहेत. त्याचबरोबर फ्लीट एजचा ॲक्सेस तुम्हाला मिळून जातो. रिव्हर्स पार्किंग असिस्टन्स सिस्टम म्हणजे रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे ते देण्यात आलेले, गिअर शिफ्ट ॲडवायझर सारखे फीचर मिळून जातात. आणि ही गाडी तुम्ही कुठे यूज करू शकता, fruit, vegetable, food grains, milk can म्हणजे दुधाचे can, water bottle या ठिकाणी तुम्ही या गाडीचा वापर जो आहे तो करू शकता किंवा चालू शकता किंवा तुमचा व्यवसाय जो आहे तो देखील करू शकता. त्यासोबत गाडीचं इंटेरियर जे आहे ते कसं आहे ते आता आपण बघूया. इथे डोअर हँडल तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात, जे तुम्ही अशा प्रकारे उघडू शकता, लॉक देखील करू शकता गाडीची चावी लावून. त्यानंतर अनलॉक करायचं असेल इथनं करू शकता, लॉक करू शकता. त्याचबरोबर उघडायचा असेल दरवाजा तर इथनं उघडू शकता. हँडल जे ते इथे देण्यात आले. विंडो तुम्हाला मॅन्युअलीच ॲडजस्ट करायची आहे. त्याचबरोबर क्लच, ब्रेक, ॲक्सिलेटर 3 पेडल तुम्हाला इथे मिळून जातात. गाडीची चावी तुम्ही इथनं लावू शकता. हेडलॅम्प ऑन किंवा लेफ्ट अँड राईट इंडिकेटरचे कंट्रोल तुम्हाला इथनं यूज करायचे आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे सीट कम्फर्ट. गाडीचा सीट कम्फर्ट कसा आहे ते देखील तुम्हाला सांगतो. मी ही सीट जी आहे या सीटवरती बसून ही गाडी जी आहे ते चालवून देखील बघितलेली आहे. सीट कम्फर्टेबल आहे, कुशनिंग वगैरे देखील चांगले आहे. फक्त इथे एक हेडरेस्ट जे ते दिलं असतं कंपनीने तर ते एक चांगली गोष्ट झाली असती. सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू दोन्ही साईडला सीट बेल्ट तुम्हाला मिळून जातात. इथे वरच्या साईडला इथे ग्रॅब हँडल दिलेले आहे. केबिन लाईट तुम्हाला इथे मिळून जातो. IRVM सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि डॅशबोर्डची क्वालिटी किंवा फिट अँड फिनिश जर बघितलं ना ती चांगली प्लास्टिक क्वालिटी जी येते गाडीची गाडीमध्ये इंटेरियरमध्ये चांगलं दिलेलं आहे. इथे तुम्हाला हेडलाईटचा थ्रो ॲडजस्ट करायचं इथनं करू शकता. इको मोड जो आहे तो इकोमध्ये गाडी चालवायची इको मोड देण्यात आलेला आहे. वायपरचे कंट्रोल तुम्हाला इथे या साईडला मिळून जातात. त्याचबरोबर सेंटर कन्सोलमध्ये तुम्हाला इथे म्युझिक सिस्टीम आफ्टर मार्केट तुम्ही इथनं बसू शकता. लॉकेबल ग्लोबॉक्स जो तो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातो, जिथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता, महत्त्वाचे कागदपत्रे जे इथे तुम्ही इथे ठेवू शकता. स्पेस जर बघितला तर खाली तुम्हाला स्पेस एवढा जो तो मिळून जातो. हँडब्रेक जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. गिअरबॉक्स जर बघितला ना मित्रांनो, गिअरबॉक्स जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातो. 4 गिअर आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि रिव्हर्स गिअर. असा गिअरबॉक्स जो आहे तुम्हाला TA 59 with drive shaft gearbox जो आहे तो गाडीमध्ये एस प्रो पेट्रोल वेरियंटमध्ये दिलेला आहे. इकोचं इंडिकेटर जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. आणि स्टेअरिंग जर बघितलं ना मित्रांनो, mechanical rack and pinion type steering जे ते एस प्रोमध्ये दिलेलं आहे. Tata ची बॅजिंग तुम्हाला इथे मिळून जाते. स्पीडोमीटर जर बघितलं तर मित्रांनो, स्पीडोमीटर हा फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर दिलेला आहे. स्पीडोमीटर तुम्हाला मी एकदा चालू करून दाखवतो. स्पीडोमीटर चालू केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला वरच्या साईडला देण्यात आलेलं आहे. आता गाडी रिव्हर्स गिअरमध्ये असल्यामुळे इथे आरचे इंडिकेशन बघायला मिळते. डिजिटल स्पीड जी आहे ते देण्यात आलेली आहे. डिजिटल स्पीड जी आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळते. Tata ची बॅजिंग इथे आहे. आता गाडी न्यूट्रलमध्ये मी केलेली आहे. इथे न्यूट्रलचं इंडिकेशन बघायला मिळतं. फ्युएल गेज जो तो पेट्रोलचा इथे बघायला मिळतो. टेम्परेचर गेज जो तो इथे देण्यात आलेला आहे. गाडीचे ट्रिप ए मध्ये किती किलोमीटर गाडी चालेल ते इथनं बघू शकता. इथे टाइम देण्यात आलेले आहे. हा जो लिव्हर जर प्रेस केला ना मित्रांनो, ट्रिप ए ट्रिप बी तुम्ही बघू शकता. गाडीचे टोटल किलोमीटर किती झाले ते इथनं तुम्ही बघू शकता. आणि बरीचशी इन्फॉर्मेशन जी ती यामध्ये डिजिटल स्पीडोमीटरवरती बघायला मिळते. आणि स्पीडोमीटर हा क्लिअरली विजिबल आहे आणि स्पीडोमीटरवरची माहिती जी आहे ते तुम्हाला क्लिअरली स्पष्ट दिसते. आणि डिजिटल स्पीडोमीटर जो तुम्हाला एस प्रो या रेंजमध्ये तिन्ही वेरियंटमध्ये बघायला मिळून जातो. आणि तुम्हाला इंटेरियर या एस प्रो पेट्रोल वेरियंटचं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इंटेरियर व्ह्यू समोरचा विजिबिलिटी जे तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाते. तर मंडळी, आता आपण या गाडीची किंमत बघूया आणि अजून काय काय फीचर आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये बघूया. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघितली Tata मोटरची जी Tata Ace Pro petrol variant ही जी गाडी आहे या गाडीबद्दल मी संपूर्ण माहिती जी आहे ते मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. गाडीचे इंटेरियर कसं आहे अशी बरीचशी माहिती जी आहे ते तुम्हाला या गाडीबद्दल मी मराठीमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये विचारू शकता किंवा इंस्टाग्रामला मला फॉलो करून तिथे देखील तुम्ही प्रश्न विचारू शकता. या गाडीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तिथे विचारू शकता. मंडळी, या गाडीची किंमत बघितली एस प्रो पेट्रोल वेरियंटची तर 4,95,820 रुपये इतकी ऑनरोड किंमत जी येते तुम्हाला एस प्रो पेट्रोल वेरियंटची बघायला मिळते. आणि ही जी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला किंमत सांगितली आहे ना, तर व्हिडिओ तुम्ही हा काही दिवसांनी बघितला तर किंमत बदलू सुद्धा शकते किंवा तुमच्या शहरामध्ये किंमत वेगळी देखील असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या Tata मोटर कमर्शियल व्हेकलच्या शोरूमला जाऊन चौकशी करू शकता किंवा गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधल्या तर तुम्ही एक्सेल व्हेकल ताथवडे या शोरूमला नक्की व्हिजिट करा. शोरूमचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट देखील करून सांगू शकता की व्हिडिओ कसा आहे किंवा काही इम्प्रूव्हमेंट करायचे असेल, काही व्हिडिओमध्ये बदल करायचे असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी येणारे नवीन जे व्हिडिओ टाकतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. भेटूत मित्रांनो अशाच एका नवीन गाडीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.